शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या संदर्भात राज्य शासनाने एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. त्या अनुषंगाने तीन महत्त्वाची पदं भरण्यासाठी राज्य शासनाने मान्यता प्रदान केलेली आहे. याशिवाय अनुकंपा भरतीच्या संदर्भातही शासनाचा निर्णय हा महत्त्वाचा ठरलेला असून शिपाई भरतीच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे असे दिशानिर्देश दिलेले आहे. या अनुषंगाने जो शासन निर्णय आला त्या शासन निर्णयाचे काही महत्त्वाच्या बिंदूंच्या संदर्भातलं एक अत्यंत महत्त्वाचं विश्लेषण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या संदर्भात जो आलेला शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामधल्या महत्त्वाच्या बिंदूंचं स्पष्टीकरण करणार आहेत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. हा जो शासन निर्णय आहे तो आता आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. शासनाच्या निर्णयानुसार विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातले जे विविध पद आहेत ते पद मंजूर करण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक. यामध्ये अजून एक महत्त्वाचं पद समाविष्ट करण्यात आलेलं नाही, ते म्हणजे शिपाई भत्ता. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की संदर्भ क्रमांक तीन अन्वये मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदं व्यपगत करण्यात आलेली आहे आणि त्याऐवजी शिपाई भत्ता हा अनुज्ञेय करण्यात आला आहे. या ठिकाणी वापरलेला शब्द हा व्यपगत असा आहे आणि त्याचा अर्थ हा लुप्त या अनुषंगाने आपण घेऊ शकतो. अजून सोप्या शब्दात सांगायचं तर सरकार शिपाई पदभरतीच्या संदर्भात कोणताही निर्णय घेणार नाही, कारण ते पद या ठिकाणी व्यपगत झालेलं आहे. आता त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो शिक्षकेतर कर्मचारी भरतीच्या संदर्भात तीन पदे भरण्यासाठी शासनाने मान्यताही प्रदान केलेली आहे. ती तीन पदे आहे कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक. मग या ठिकाणी दोन महत्त्वाची पदं ही आपल्याला दिसत नाही. ती कोणती पदं आहेत तर एक वरिष्ठ लिपिक आणि दुसरं पद आहे ते मुख्य लिपिक. तर ही जी दोन पदं आहे वरिष्ठ लिपिकांची आणि मुख्य लिपिकांची, ही दोन्हीही पदं कनिष्ठ लिपिकांना प्रमोशन देऊन भरता येऊ शकतात, परंतु त्यासाठी त्या शाळांच्या संच मान्यतेमध्ये तशा प्रकारची पदं असणं हे आवश्यक आहे. या संदर्भात या शासन निर्णयामध्ये तशा प्रकारचा उल्लेख जो आहे तो उल्लेख आलेला आहे. आता या ठिकाणी जे अटी दिलेल्या आहेत त्या अटीचं आपण थोडक्यामध्ये विश्लेषण करूया. पहिल्या क्रमांकाची जी अट आहे ती अट ही शंभर टक्के सरळ सेवेने पद भरताना अनुकंपा नियुक्तीच्या संदर्भातला आहे. शंभर टक्के पद ही आपल्याला सरळ सेवेने भरता येऊ शकतात, परंतु अनुकंपाच्या संदर्भात जर एखादी नियुक्ती असेल तर त्या नियुक्तीचा विचार हा आपल्याला प्रामुख्याने करावा लागणार आहे. दुसरा आणि तिसरा मुद्दा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरुवातीला आपण तिसरा मुद्दा एकदा वाचूया, म्हणजे आपल्याला त्याच्यातला दुसऱ्या मुद्द्याचा अर्थ हा अधिक प्रभावीपणे समजेल. तिसरा मुद्दा आहे की प्रस्तावाअंतर्गत पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदू नामावली नोंदवही संबंधित प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्यासाठी सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणताही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपैकी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. जे कर्मचारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून कार्यरत आहे अशा कर्मचाऱ्यांसाठी हा जो तिसरा मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे. यामध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहे. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की आमच्या शाळेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की आमच्या शाळेत चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत आहे, परंतु त्याला पदोन्नती देण्यासाठी त्याच्याकडे जी पात्रता असणे आवश्यक आहे ती पात्रता त्याच्याकडे नाही. आणि तिसरा मुद्दा असा आहे की आमच्याकडे चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत आहे, त्याच्याकडे पदोन्नतीसाठीची पात्रता सुद्धा आहे, परंतु सदर कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही अशा आशयाचं प्रमाणपत्र संस्थेला, शाळेला हे बिंदू नामावली करीत असताना द्यायचं आहे. मग ही तीन पदं कोणती आहेत ती आपण पुन्हा लक्षात घेऊया. कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक या तीन पदांवर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचं प्रमोशन जे आहे, पदोन्नती जी आहे ते करता येते. परंतु संदर्भ क्रमांक दोन मधला जो तिसरा मुद्दा आहे तो तिसरा मुद्दा यासाठी महत्त्वाचा आहे. आणि दुसरा जो मुद्दा याच्यामध्ये काय म्हटलेला आहे की प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे पन्नास टक्के मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. या ठिकाणी पन्नास टक्के मर्यादा ही प्रामुख्याने दिलेली आहे. त्यानंतरचा चौथा मुद्दा जो आहे तोही तेवढाच महत्त्वाचा आहे, जो या ठिकाणी तिसऱ्या मुद्द्याच्या संदर्भातला आहे. सर्व विभागीय आयुक्त मागासवर्गीय कक्ष यांच्या संदर्भातली सूचना आहे की शंभर टक्के सरळ सेवेने बिंदू नामावलीची नोंद करत असताना, तपासणी करत असताना हा जो तिसरा मुद्दा दिलेला आहे या तिसऱ्या मुद्द्याच्या संदर्भातलं प्रमाणपत्र जे आहे ते आवश्यक आहे. जर असं होत नसल, संस्था जर अशा प्रकारचं त्या संबंधित कर्मचाऱ्याला प्रमोशन देत नसल तर त्या संदर्भातला हा पाचवा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असा आहे की परिच्छेद क्रमांक तीन मध्ये नमूद केल्याप्रमाणे संस्था व्यवस्थापनांनी स्वतःच्या जबाबदारीवर योग्य ते प्रमाणपत्र बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याकडे तक्रारी प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अथवा न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्था व्यवस्थापनाची असेल. म्हणून संस्थेचे जे संस्थाचालक असतील किंवा शाळेचे जे मुख्याध्यापक असतील त्यांना बिंदू नामावली करीत असताना योग्य ती माहिती ही मागासवर्गीय कक्ष आयोगांना देणे आवश्यक आहे. सहावा जो मुद्दा आहे तो किती टक्के पद भरायची आहे त्या संदर्भातला आहे. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदभरतीची अट लागू राहील. यातला महत्त्वाचा शब्द आहे तो रिक्त पदे. आपल्या शाळेत किती कर्मचारी कार्यरत आहे हे महत्त्वाचं नाही, तर आपल्या शाळेत किती कर्मचाऱ्यांची पदं रिक्त आहेत हे महत्त्वाचं आहे. याचा अर्थ असा आहे की उदाहरणार्थ आपल्या शाळेत जर दहा कर्मचाऱ्यांची पदं ही रिक्त असतील तर आपल्याला त्या ठिकाणी आठ कर्मचाऱ्यांची पदं ही भरता येतील. असे सहा अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहे. आणि सातवा जो मुद्दा आहे तो माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय शिक्षण उपसंचालक यांच्या संदर्भातला आहे. असा हा महत्त्वाचा शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा शासन निर्णय आहे.
गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती व्हावी अशी अनेक उमेदवारांची अपेक्षा होती. अनेक शाळांमध्ये शिपाई, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा परिचर अशी विभिन्न पदेही रिक्त आहेत. याचा परिणाम हा शिक्षकांच्या अध्ययन अध्यापनावर प्रामुख्यानं होत होता, ज्याचा उल्लेख या शासन निर्णयातही आलेला आहे. अनेक शिक्षकांना शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कामंसुद्धा करावी लागत होती. या सर्व पार्श्वभूमीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देणारा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे. या निर्णयानुसार राज्यातली कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यकांची पदं ही भरल्या जाणार आहे. यासोबतच राज्य शासनाने शिपायांची पदंसुद्धा भरल्या जावी यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्याची नितांत अशी आवश्यकता आहे. कारण अनेक शाळांना शिपायांची पदं, विशेषतः चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदं न मिळाल्यामुळे बराचसा त्रास सहन करावा लागत आहे. शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या या महत्त्वाच्या निर्णयाचं आपण सर्व स्वागतच करूया. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. राज्य शासनाच्या या चार एप्रिल दोन हजार पंचवीसच्या महत्त्वाच्या शासन निर्णयाचं महत्त्वाचं विश्लेषण आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.